नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणातला एक सुपर थ्रिलिंग गेम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ajit pawar आणि eknath shinde यांना चेकमेट देणारा मास्टर प्लॅन कसा रचला आहे आणि याचा परिणाम काय होणार याचाच आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. तर मंडळी, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, तर ajit pawar आणि eknath shinde अशा प्रकारचे दोन उपमुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभलेले आहेत. तर विधानसभेमध्ये भाजपने 132 जागा मिळवल्या आणि विरोधकांचा दारुण पराभव झाला. पण खरा ड्रामा आहे सत्तेच्या आतमध्ये. सत्तेत येऊन सरकारला 9 महिने झालेले आहेत. पण मित्रांनो, चर्चा आहे की फडणवीस आणि भाजप अजितदादा आणि शिंदेच्या ताकदीला लगाम लावण्याचा पद्धतशीर खेळ खेळत आहेत. ते कसा पाहूया. ते कसा देवेंद्र फडणवीसांनी सत्तेत येताच जोरदार इन्कमिंग सुरू केलेली आहे. फक्त विरोधी पक्षच नाही तर अजितदादा शिंदेच्या आमदारांच्या मतदारसंघातून मोठे नेते भाजपमध्ये खेचले जात आहेत. याचंच उदाहरण द्यायचं झालं तर भोर मुळशीमधले बघा, अजितदादांचे आमदार शंकर मांडेकर यांच्या विरुद्ध काँग्रेसचे संग्राम थोपटे भाजपमध्ये आले. तसेच पुरंदरचे शिंदेचे आमदार विजय शिवतारे यांच्या विरुद्ध संजय जगताप यांना भाजपमध्ये गळाला लावण्यात आलेला आहे. आणि ही यादी खूप मोठी आहे. काँग्रेस असो, sharad pawar ची जी राष्ट्रवादी आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांचे पराभूत नेते भाजपच्या गोट्यामध्ये सगळे सामील होत आहेत. आणि हा खेळ आहे मास्टर प्लॅन, यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. मित्रांनो, फडणवीसांचा डाव असा आहे की जिथं अजितदादा आणि शिंदेचे जे आमदार ताकदवान आहेत तिथं विरोधी पक्षातील मोठे नेते जे आहेत ते भाजपमध्ये आणून त्यांना ताकद दिली जात आहे. चालण्यामधलं उदाहरण बघायचं झालं तर शिंदेचे आमदार अर्जुन खोतकर यांचे विरोधक कैलास गोरंट्याल त्यांना सुद्धा भाजपमध्ये आणलेलं आहे. पाटणमध्ये सुद्धा अशाच प्रकारे प्रकार झालेला आहे. शंभूराज देसाई यांचे विरोधक सत्यजित सिंग पाटणकर यांना भाजपने स्थानिक निवडणुकीसाठी मजबूत केलं आहे. याचा अर्थ काय समजायचा? अजितदादा आणि शिंदेच्या आमदारांची ताकद एका मर्यादापलीकडे वाढणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली जात आहे. आणि ह्या दोघांचा पद्धतशीर कार्यक्रम होत आहे आणि ह्यांना दिसतंय का नाही ते काय आपल्याला माहिती नाही. आणि मित्रांनो, गृहमंत्री अमित शहा यांनी तर आधीच सांगितलेलं आहे की ही निवडणूक महायुतीतील आहे, पण 2029ची जी निवडणूक होणार आहे ती स्वबळावर होणार आहे. आणि हाच रोड मॅप आता आपल्याला पूर्ण पुरं कसा राबवले ते संपूर्ण दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती एकत्र लढणार, पण भाजपची बूथ यंत्रणा इतकी मजबूत आहे की स्वतंत्र लढलं तरी त्यांचाच फायदा होईल.
सांगलीसारख्या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना भाजपमध्ये आणलं गेलं. म्हणजे जिथं पक्ष आधीच मजबूत आहे तिथेही रिस्क नाही. हा सगळा डाव आहे 2029साठी, जिथं भाजपला कोणतंही आव्हान नकोय, मग ते विरोधकांचा असो की मित्र पक्षांचा असो. मित्रांनो, भाजपचा इतिहास सांगतो की मित्र पक्षांना कमजोर करायचं जेणेकरून ते सावरले नाही पाहिजे, जसं की बिहारमध्ये झालं. नितीश कुमार यांना कमजोर करण्यासाठी चिराग पासवान यांना फूस लावली. पंजाबमध्ये अकाली दलाची काय अवस्था झालेली आहे ते काय सांगायची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये 2014मध्ये शिवसेना सोडून स्वबळावर लढले गेले आणि नंतर बंड करून एकनाथ शिंदेला सोबत घेतलं आपल्या आणि शिवसेनेचे पूर्ण वाट लागलेली आहे. शिवसेनेचे दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले आणि आता 2029 पर्यंत अजितदादा आणि शिंदेंना सत्तेत ठेवून त्यांची ताकद नियंत्रित करत भाजप स्वतःला अजेय बनवत आहे. यालाच म्हणतात मित्रांनो सत्तेचा मास्टर गेम. बघा मंडळी, ह्यांना प्लॅन कसा आखलेला आहे. आता उदाहरणार्थ अजित पवारांचे जे आमदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये कोण आहे समोरचा विरोधकाचा असला तरी त्यांना काय करायचं, भाजपमध्ये घेतलं जात आहे. म्हणजे इनडायरेक्टली त्यांचा जो विरोधकामध्ये आहे आणि मित्र पक्षामध्ये असो, 2029मध्ये ह्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये आणि स्वबळावर लढले तरी ते निवडून यावे आणि अजितदादा आणि eknath shinde यांची जी ताकद जिथं ऑलरेडी आहे तिथं देखील विरोधकाची ताकद हे मजबूत करीत आहेत. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की हा खेळ अजितदादा आणि शिंदे यांना समजलाय का की ते गाफील राहणार आणि 2029मध्ये महाराष्ट्राचं राजकारण कसं असेल, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.